एक अत्यंत दुर्दैवी घटना पंढरपूरवरून परतल्यानंतर Jalna ते राजूर प्रवास करत असताना तुपेवाडी तपोवनाच्या दरम्यान वसंतनगर येथे काळी पिवळी विहिरीत पडल्यामुळे सात भाविकांचा मृत्यू झाला. त्यांच्यावर आज अंतिम संस्कार करण्यात आलाय, तर काही भाविक जखमी झालेत. त्यांच्यावर देखील औषध उपचार सुरू आहेत. मृत्यू झालेल्या नातेवाईकांना पाच लाखांची आर्थिक मदत मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आहे. परंतु अपघात होण्याचं कारण समोर आलंय की महामार्गालगत दोन्ही बाजूंनी पंखे किंवा कठडे नसल्यानं हा अपघात झाल्याचा राजकीय सामाजिक स्तरातून आता कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्टर यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी होत आहे.
काल अत्यंत दुर्दैवी आणि भयावह घटना या वसंतनगर तांड्यालगतच्या असलेल्या Jalna राजूर रोडवर घडली. चनेगाव, खामखेडा व तपोवन येथील भाविक पंढरपूरहून विठ्ठलाचं दर्शन घेऊन परत येत असताना जालन्याहून ते बस जालन्यापर्यंत बसनं आले, तिथून आपल्या गावी लवकर पोहोचण्यासाठी काळी पिवळी त्या गाडीने ते येत होते आणि समोरून एक मोटरसायकलवाल्याने त्यांना हुल दिली आणि त्या हुल दिल्यामुळं रोड लगत जे कठडे आपण बघतो ते कठडे नाही, गाडी ड्रायव्हरचा तोल गेला आणि गाडी रस्त्याच्या कडेला जाऊन लगतच्या विहिरीमध्ये गाडी जाऊन पडली आणि दुर्दैवाने यामध्ये सात वारकऱ्यांचा करुण असा अंत झालेला आहे. काल जेव्हा घटना कळाली तेव्हा आम्ही तातडीनं मी वैयक्तिक माजी मंत्री खोतकर साहेबांना फोन केला. तेव्हा खोतकर साहेब आणि मुख्यमंत्र्यांची आमची पक्षाची बैठक मुंबईला वर्षा निवासस्थानी चालली होती आणि या बैठकीतच डायरेक्ट खोतकर साहेबांनी मुख्यमंत्र्यांच्या कानात हा विषय सांगितला, अशी अशी घटना घडली आणि मी स्वतः आमचे नारायण घुगे आणि रतनकुमार नाईक यांच्याशी संपर्क साधला, घटनेची माहिती घेतली आणि ही माहिती मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचली आणि मुख्यमंत्र्यांनी तात्काळ या घटनेची दखल घेतली आणि दखल घेऊन घटना घडो घडायला नको पाहिजे होती, परंतु आता याच्यात दोष कुणाचा आहे काय हे सदोष याची चौकशी केली जाणार आहे. मी वैयक्तिक शिवसेना जिल्हाप्रमुख म्हणून या घटनेची सखोल चौकशी करावी आणि दोषीवर कारवाई करावी ही मागणी करणार आहे. खोतकर साहेबांकडे मागे मागणी केली, मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली, तर पुन्हा अशा घटना घडू नये म्हणून ही, ही कारवाई करणं गरजेची. हे हा जो रस्ता आहे कॉन्ट्रॅक्टरची याच्यामध्ये प्राथमिक दर्शना आमच्या असं लक्षात येतं की इथं खोलगट भाग असल्यामुळं जवळपास इथं पंधरा फूट खोल विहीर आहे आणि इथं जर कठडे जर बसवलेले असते तर साहजिकच कठड्याला ही गाडी ताडली असती आणि ही घटना घडली नसती. म्हणून याच्यावर या डिपार्टमेंटचे जे अधिकारी आहे, कार्यकारी अभियंता असतील, उपअभियंता असतील, शाखा अभियंता आणि या का कामाचे कंत्राटदार सुपरवायझर यांच्यावर सदोष मनुष्य मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा.
हिचा म्हणजे करावा तेवढा निश्चित खूप कमी आहे, पण ह्या घटना होऊ नये म्हणून ह्या रोडला जागी जागी ब्रॅकेट लावण्याची जरूरत आहे, कठडे लावण्याची जरूरत आहे.
काही काही जागेवर पंखे भरलेले नाही आहे. काही मोटरसायकली रोडच्या खाली जात्या, कारी रोडच्या खाली जात्या, त्या गुत्तेदाराचं सुद्धा लक्ष असलं पाहिजे काय. आणि स्थानिक जिल्ह्यातील सर्व राजकीय नेत्यांनी ह्या रोडकडे लक्ष दिलं पाहिजे. नेमकं या रोडचे ॲक्सिडेंट नेमकं वाढले कशामुळं? नॅशनल हायवेला ब्रेकर आहे आणि आमच्या राजूर भोकरदन रोडला ब्रेकर नाही आहे. काही या यामुळं काही गोरगरिबाचा जीव चालला, पण या गुत्तेदाराचं बी लक्ष नाही. आणि या सर्व मंडळीला माझी कळकळीची विनंती आहे का जागी जागी जे पंखे भरायचे बाकी आहे हे पंखे पहिले भरायला लावा. जिथं रोडची समृद्धीसारखी रोडला हाईट दिलेली आहे, या हाईटकडं सुद्धा लक्ष केलं पाहिजे. आणि या हाईटच्या ठिकाणी ब्रॅकेट लावणं अतिशय जिव्हाळ्याचं आहे. नाहीतर कालांतरानं आमच्या शिवशक्ती आश्रमाच्या वतीनं आणि पंचकृषीच्या वतीनं भव्य मोठं आंदोलन उभारण्याचा आम्ही आजच इशारा देतो.
आणि MAHARASHTRA चे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याशी चर्चा केल्यानंतर मी त्यांना नम्रपणे सांगितलंय, हे बदनापूर तालुक्यातील माझे वारकरी आहेत, त्यांना आपण मुख्यमंत्री सहायता निधीमधून मदत केली पाहिजे. मुख्यमंत्री साहेबांशी माझं बोलणं झालं. मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं, प्रत्येक मृत नातेवाईकाला, वारकऱ्याला त्यांच्या नातेवाईकाला पाच लाख रुपयाची मदत करण्याचं काम आपण करू आणि जे जखमी झाले त्यांना प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये न्या, त्या प्रायव्हेट हॉस्पिटलचा खर्चसुद्धा आपण करू. दुर्दैवाने हा मृत्यू झाला, पण आपण तर काही जीव मेलेली माणसं जिवंत करू शकत नाही, पण त्यांच्या परिवाराला धीर देण्याचं काम MAHARASHTRAतलं सरकार मी या मतदारसंघाचा आमदार म्हणून करीत आहे.
प्रतिनिधी Kishor Sirsat, N T V news Marathi, Badnapur, Jalna.